संपूर्ण राज्याचं लक्ष लागून असलेल्या बारामतीतील माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा निकाल आता काही वेळातच स्पष्ट होणार आहे. एकवीस जागांपैकी जवळपास सतरा जागांवर अजित पवारांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलनं आघाडी घेतली आहे. माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा ब वर्गातून मोठ्या फरकानं विजय झाला होता आणि त्यानंतर आज सकाळपासूनच दुसऱ्या फेरीलाही सुरुवात झाली आहे आणि एक एक निकाल आता समोर येत आहेत. दुसऱ्या फेरी अखेर पाच जागांचे निकाल जाहीर झालेत आणि त्यामध्ये निळकंठेश्वर पॅनलनं बाजी मारली आहे. आतापर्यंत या पॅनलच्या सहा उमेदवारांचा विजय झालाय.
सतरा उमेदवार आघाडीवर आहेत, ते निवडून आल्या अखेर आहेत.
काय
तो राहतात चार. नाही, सतरा उमेदवार निवडून आल्या अखेर आहेत निळकंठेश्वर पॅनलचे, फारशी अडचण त्यात नाही. परंतु अजून कुठे एखादा काय सगळी मंडळी घाटात आहे, घाटाचे वळण चढतायत.
कितीची आघाडी आहे?
चार ते पाच उमेदवार चार ते पाच उमेदवार आता पुढचे जो मतदारसंघात आहेत. बारामती गट नंबर सहाचा मतदारसंघ चव्वेचाळीसशे सोळा मतदारसंघाचा आहे, तो मोठा आहे, तो आपल्या निळकंठेश्वर पॅनलला फेवरेबल आहे. गट नंबर पाच तो निरावागज मेखळी घाडगेवाडी हा गट देखील चांगला आहे. तिथं काउंटिंग चालू आहे, तिथं काय मिक्स काय क्रॉस वोटिंग ते अशा पद्धतीने चालू आहे, परंतु आपल्याला होप्स चांगले आहेत. काउंटिंगचं काउंटिंगचं स्पीड त्या मानानं कमी आहे, म्हणून आपला निर्णय यायला वेळ लागतो. मतदान तर झालेलं आहे परवाच रविवारीच. तिथं मतं मोजायला पहिले पहिले बॅलेट पेपर पेपर करून ते सॉर्टिंग करायचं, प्रत्येक मतपत्रिका वेगळी काढायची, मग त्याचे बारा प्रकारच्या बारा मतपत्रिका वेगळ्या काढायच्या, त्यांचे गट्टे पंचवीस करायचे, ते टॅली करायचे, टॅली करून पुन्हा बॉक्स भरायचे आणि ते भरल्यानंतर प्रत्येक टेबलला एक एक पंचवीस पंचवीस गठ्ठा देतात. अशा पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने काउंटिंग चाललं. म्हणजे कोणाला शंका, कोणाला अडचण काही राहत नाही.
आता आता दुसरी फेरी.
मी सांगितलं मिक्समध्ये आहेत.
हा.
विरोधी गटाचे का दोन अजून दोन अजून दोन पॅनल थांबले,
जावेद
एक निळकंठेश्वर आणि सहकार बचाव,
जावेद
हा.
ह्या दोन पॅनलमध्ये चार पाच उमेदवाराची रस्सीखेच चालली आहे.
साधारण किती उमेदवार तुमच्या आघाडीवर आहेत आता सध्याच्या घडीला?
आपल्या जवळजवळ सगळेच उमेदवार आघाडीवर, एक तर निवडून आले आणि वीसच्या वीस आघाडीवर आहे.
किती आघाडी आघाडी कितीची?
आपले सगळे निवडून येतील.
आघाडी किती राहील?
आघाडी लगेच सांगता येणार नाही. बारामती मतदारसंघ मोठा आहे, सहावा गट, चार साडे चव्वेचाळीसशेच्या वर मत आहे तिथे, त्यामुळे त्यात आता कसं डायव्हर्शन होतं आहे, त्यात फारसं डायव्हर्शन होणार, स्ट्रेट आपला निळकंठेश्वर पॅनल इथं होईल. दहा पंधरा टक्के मतं जातील, फार जाणार नाही. पण आता हा हे स्लोमध्ये चाललं आहे. अजून बारामतीचे महत्त्वाचे गावं आहेत, ती सुरू झाली नाही, त्याच्या आधीचे आहेत. तर आपले साधारणपणे खालीवर खाली सगळे चार पाच खालीवर खालीवर अशा पद्धतीनं चाललं आहे त्यांचं. पण आपले सगळे एकवीस झिरोला काय अडचण येणार नाही असं दिसतंय. काय चंद्रराव तावरे चारशे मतांना आघाडीवर आहेत, दुसरे त्यांचे एकशे ऐंशी मतांना आघाडीवर आहेत, तिसरे ते पण दोनशे दरम्यान आहेत, एक महिला साधारणपणे तीनशे दरम्यान आहे. अशा छोट्या छोट्या मताधिक्यानं ते त्या आघाडीवर आहेत, काय आपल्या आघाडीवर आहेत. आणि मतदान म्हणजे ह्याच रेंजमध्ये सगळे आहेत, परंतु आमचं मतदान खूप मोजायचं आहे.
पेपर वरे म्हणजे काटे की टक्कर माग्या.
जे अजून काउंटिंग व्हायचं आहे त्या मतदान आपलं प्युअर मतदान सगळं आहे, तो पाच नंबर भाग, सहा नंबर भाग, आणि त्यामध्ये आपल्याला चांगले होप्स आहेत आणि हे सगळे निवडून येतील.
ओके.
निळकंठेश्वरचे सगळे पॅनल उमेदवार निवडून येतील, एकही राहणार नाही मागं,
ठीक.
ओके.
असे आज चित्र आहे.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी चोवीस जूनपासून बारामतीतल्या प्रशासकीय भवनामध्ये सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत ही मतमोजणीची पहिली फेरी पार पडली होती, ज्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखालील निळकंठेश्वर पॅनलनं आघाडी घेतली होती. दरम्यान आता काल ब वर्ग मतदारसंघाचा पहिला निकाल जाहीर झाला होता, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांना तब्बल एक्क्याण्णव मतं मिळाली होती आणि त्यानंतर आज सकाळपासून दुसऱ्या फेरीची मतमोजणी सुरू झाली आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातून रतनकुमार भोसले, इतर मागास प्रवर्गातून नितीन शेंडे, भटक्या विमुक्त जाती जमाती प्रवर्गातून देवकाते आणि महिला राखीव प्रवर्गातून संगीता कोकरे आणि ज्योती मुलमुले यांचा विजय झालाय. बारामतीच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणारा हा माळेगाव सहकारी साखर कारखाना मानला जातो आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर होणारी ही या कारखान्याची निवडणूक असल्यामुळे साहजिकच काका पुतण्यांचा संघर्ष या निवडणुकीतही पाहायला मिळालाय. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा दणदणीत जसा विजय झाला होता, तसाच काहीसा विजय या साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजित पवारांना मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. या निकालानंतर आता बारामतीच्या राजकारणामध्ये काही बदल दिसून येतात का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. बारामतीहून निलेश जाधवसह अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.